नमस्कार, pallavi'recipesमध्ये सर्वांचे स्वागत आहे. उपवासाचे साबुदाणा आप्पे बनवण्यासाठी एक छोट्या आकाराची पाटी घ्यायची आहे व त्याच्यामध्ये 2 वाट्या भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे व अर्धी वाटी भाजून कुटलेली शेंगदाणा कूट टाकायचा आहे व 1.5 उकडलेला बटाटा टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची आहे व चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आहे व सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बटाटे चांगले हाताने चुरून घ्यायचे आहेत. बटाटे चांगले 1 ते 2 मिनिटे हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचे आहे व सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य एकत्र मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती एक आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवायचे आहे व त्याच्यामध्ये चमच्याने थोडे थोडे तेल सोडून घ्यायचे आहे. आप्पे पात्रावर खाली तेल सोडल्यामुळे साबुदाणा आप्पे खाली चिटकणार नाहीत, त्याच्यासाठी आप्पे पात्रावर तेल सोडून घ्यायचे आहे व साबुदाण्याचे आप्पे बनवून घ्यायचे आहेत. एक छोटा आकाराचा गोळा घ्यायचा आहे, त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे व तो हाताने थोडासा दाबून घ्यायचा आहे. आप्पे बनवताना हाताला चिटकत असतील तर हाताला थोडेसे तेल लावून आप्पे बनवू शकता. आप्पे बनवून झाल्यानंतर त्याला थोडेसे प्रेस करायचे आहे. अशा पद्धतीने राहिलेले सर्व आप्पे बनवून घ्यायचे आहेत. सर्व आप्पे बनवून झाल्यानंतर ते गरम केलेल्या आप्पे पात्रामध्ये एक एक करून ठेवून घ्यायचे आहेत. गॅस कमी करायचा आहे व सर्व आप्पे आप्पे पात्रामध्ये ठेवून घ्यायचे आहेत व सर्व आप्पे आप्पे पात्रामध्ये ठेवून झाल्यानंतर वरून झाकण ठेवायचं आहे व कमी ते मध्यम गॅसवर 4 ते 5 मिनिटे आप्पे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटांनी त्याच्यावरील झाकण काढायचे आहे आणि एक एक करून सर्व आप्पे पलटून घ्यायचे आहेत. सर्व आप्पे पलटून झाल्यानंतर त्याच्यावर थोडे थोडे तेल सोडून घ्यायचे आहे व ते दुसऱ्या साईडने 4 ते 5 मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. सर्व आप्प्यांवरती तेल सोडून झाल्यावर ते दुसऱ्या साईडने 5 मिनिटांसाठी झाकण लावून वाफवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनी त्याच्यावरील झाकण काढायचे आहे व सर्व आप्पे एकदा पलटून घ्यायचे आहेत. सर्व आप्पे पलटून झाल्यानंतर ते अजून 5 मिनिटे अजून एक वेळेस आप्पे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे आप्पे कच्चे राहत नाहीत व ते कडक होतात. झाकण ठेवून 5 मिनिटे वाफलून घ्यायचे आहेत व नंतर 5 मिनिटांनी त्याच्यावरील झाकण काढायचे आहे व दुसऱ्या साईडनेही सर्व आप्पे पलटून घ्यायचे आहेत व 5 मिनिटे झाकण ठेवून ते अजून एकदा वाफलून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले आप्पे चांगले क्रिस्पी बनतात व ते चांगले टेस्टी होतात आणि ते कच्चेही राहत नाहीत, ते चांगले शिजले जातात.
त्याच्यामुळे दोन्ही साईडने आप्पे चांगले वाफलून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही कमी ते मध्यम करून आपल्याला सर्व आप्पे वाफलून घ्यायचे आहेत. इथे आपले आप्पे तयार आहेत. आता आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी कोशिंबीर बनवून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा एक भांडे घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये दही टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये काकडी टाकायची आहे. अर्धी काकडी खिसून टाकायची आहे व त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त टाकू शकता व त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपली कोशिंबीर बनवून तयार आहे. इथे आपले उपवासाचे आप्पे व कोशिंबीर बनवून तयार आहे. हरितालिका उपवासासाठी तुम्ही अशा प्रकारे साबुदाणा आप्पे व कोशिंबीर बनवू शकता. धन्यवाद.